सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ. तर आज बघा मी केलंय बेसन आणि ज्वारीच्या भाकरी आणि चपात्या केलते. तर अजून ह्यांनी काय गावात आलं नाही. तर आल्यावर बघा की आता कसं तोंड वाकडं, बेसन वाढल्यावर ताटात बघा कसं होतंय आता. तर चला तर मी आता ह्यांचा डबा बिबा काढून घेते, तर येते ती ही. आलं आलं वाटतंय आलं. जेवायचंय का नाही? या की आहो पटकी डबा. की कुठे निघाला हो पिशवी घेऊन आता?
माझी माझी भरू दे कापड आता, कामावर जायचंय का नाही?
म्हणजे जेवायचं नाही का तुम्हाला?
आता जेवाय बसू दे का ना, का उभे ना
अहो आज मी लय चांगलं चांगलं केलंय खायला.
काय केलंय?
हा.
काय केलंय चांगलं सकाळ सकाळ?
दाखवू का तुम्हाला?
शनिवारचं काय सकाळ सकाळ केलंय चांगलं बघू. मायला. खाऊ का नको आता? सकाळ सकाळ कशाला बेसन केलं, मला आवडत नाही ते. हा.
काय अहो, तुम्हाला किती जर चांगलं केलं तर तुम्हाला कसं पटत नाही काय माहिती? काय पण करा.
आता मला नाही ना आवडत ते, चांगलं असू दे कसलं असं, पण मी खात नाही ना ते.
कसं खात नाही तीच बघते तुम्हाला आता. तुम्हाला देते आता की ताट भरून बेसन खायला. खावा ज्वारीचे भाकरी आता.
काय सकाळ सकाळ काय
काही मा किती किती जरी चांगलं केलं ना तुम्हाला पटतच नाही बघा काय सुद्धा.
चांगलं केलं.
तर बघा मी सकाळ बेसन
बेसन केलं आणि भाकरी केली. सकाळ सकाळ माणसाचं का नाही.
हो खावा की वा, जरा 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 तरी चांगलं म्हणा जावा की जरा तरी आवं.
हा, नाही. मस्त बेसन पिठलं चांगलं आहे म्हणते ते, पण मला नाही आवडत.
का नाही आवडत? आज तुम्हाला डब्याला पण तीच देणार आहे मी आता.
मस्त मध्ये असणार, पण मला ते आवडत नाही ना गोष्ट.
तुम्हाला काय आवडतं काय माहिती? बटाटा नको, शेंगा नको, गवारी शेंग नको, भेंडी नको, ककडी नको, मग नेमकं द्यायचं तुम्हाला काय करून व?
पण माझा मी डाळे खातो नुसत्या.
डाळी खाताय नुसत्या.
नुसतं डाळ, कडधान्य माणसं आहे मी.
तर चला उद्या आहे पाडवा, तर बाहेर भरपूर काम आहे. तुमच्या गेली शाळेला, शाळेत नाही तिची वाट बघायची आणि नंतर मोरचं काम उरकायचं आपल्याला. तर माझी बेसन या सकाळ सकाळ कुणा कुणाला बेसन आणि ज्वारीची भाकरी बघून कुणाला तोंडाला पाणी सुटले. इथं नवऱ्या तर सुटत नाही कधी, सदा ना कदा तोंड वाकडं असतं या. भरू का नको डबा?
बरं आता काय ते नेते दुसरं.
बघा आता तिनं आली शाळेत ना आणि अगं काय तर करत बसली आहे का.
काय काय?
अगं तुमच्या सारवून काढायचं बाहेरचं जेवण केलं होतं का?
असंच.
सारवून काढायचं, मी शेण आणून ठेवलंय, उद्या पाडवा हाय, हिनं काय तर करायला लागली आहे बघा. काय करायचंय त्याचं?
असंच काहीतरी काहीतरी न्यू स्टाईलचं काहीतरी. पण मला मनी सापडले नाही दुकानात. ती म्हणली बाई दुकानात मनीच नाही तर संपले ते मनी. आता म्हणलं कसली
चला पहिलं आम्हाला सारवायचं सण आला म्हटलं की घर होतं मोठं, माहिती आहे तुला? पहिलं आपलं लय मोठं घर होतं आमचं, विटाचं घर होतं, मातीच्या चांदई बिंदई होती, बुट्टी भली मोठी होती.
कुठं? म्हणजे झोपडीसारखंच.
त्याला हा वरण शेकरायचं पाष्टानं होतं.
असं हा, माहिती माहिती मला.
तर ती बघा सारवायला आम्हाला आदल्या दिवशी शाडू आणायची, एक दिवशी शान हा गोळा करायला, साप पोत्याला द्यायला.
शाडू? असं
पोत्याला द्यायला पोतारा एक दिवस लागायचा, एक दिवस सारवायला लागायचं, एवढं मोठं घर होतं. पण ते घर आपलं काय जरा जळलं.
हो.
त्याच्यामुळे आमचं घर ते पडलं नाही तर तुम्हाला लय भारी दाखवलं असतं घर आमचं. लय छपार लय भारी होतं, त्याला छपार म्हणायची बघा पहिले. आणि आता हे छपर निघली आणि हे पत्र आलं असलं.
हा, छप्पर आणि पत्र
पहिलं लय मजा वाटायची बरं का. 8 दिवस नाही म्हणलं की 8 दिवस सारवायला सुरवायला जायचं.
आलं बघा मांजर आमचं. दे त्याला आणि इकडं दे.
पण सारवायची पहिलं हे होतं, पोतारा द्यायचं म्हणलं की सगळं अंग अंग भरायचं, सारवायचं. आणि मनूला आलं आमचं एवढं एवढं. तर चला मी बघा आमचं घरातलं काही सारवायचं नाही, पण बाहेरचं सारवायचं आहे बघा. सारवून काढायचं, सारवून घेते, कारण सणसूद असल्यावर सारवून काढलेलं बाहेर चांगलं दिसतं जरा.
हो.
तर ज्याला जेवण म्हणलं तर जेवण आहे बघा हे.
काय?
तर जेवण करून घेते, तर पाणी बिणी येते आता, पाणी बिणी भरायचं आणि सारवून घ्यायचं.
घेते माझ्या बाळाची
सारवायला लय उशीर झालाय आता.
मग काय बाळा एक
कारण पहिल्यासारखी शेण पण सापडत नाही ते आता.
हा.
मारच खाशील आता. चल जेवण घे आता.
घेते जेवण, मनीला पण देते.
तुझ्या मांजराचा तर सारखी पेट करती, कुणास ठाव. इकडं आण तू पुन्हा सोड त्याला. हो का? एवढी एवढी कातडी होती ही, पण ही केवढी झाली ती, एवढी एवढी.
लय वाईट आहे ती, लय वाईट आहे
लय रगील आहे ती, रासारी बसते ती येऊन माणसापाशी, नक्या मारत बसते ती, नक्या मालत.
मला बघ किती फोड आले ते पायाला निबार दोन आले ते.
लय आहे ती. चल. चला आता घेते सारवून मी, तर तू जेवून घे. चल उरक लवकर चल.
नाही, मी पेंट करत बसणार आता. शेण आणून कार्यक्रम चालू केला हिनं, तोच तो सारवायचा.
मग आता नका सारवायला.
शेण कालवून घेतलं सगळं पाण्यात मिक्स करून आणि चालू झालं इथं कार्यक्रम. माणसाला घराच्या बाहेर बी निघा येत नाही, बाहेरला काय आतल्यांना आत पण येत नाही आणि बाहेरल्यांना बाहेरला बी जात नाही. असं काम झालं. आता काढा सारवून मग सगळं. हां.
काय आता सारवूनच काढायला लागली की ग.
मी काढू काय?
काय ना ग.
का मला येतंय ना.
येतंय.
येतंय. हाताने सारवायचं असतं, किरसुनीनं नाही सारवायचं कधी. अदुकरच्या म्हाताऱ्या त्याच करत होत्या किरसून, ए सॉरी, हाताने सारवत होत्या.
आम्ही हाताने सारवतो.
तीच म्हणते मी पण.
पहिले होती घरं सारवायची, आता कुठं घरात सारवायची होती तेव्हा.
आता सारवायचं काय ठेवलंच नाही माणसानी, सारवायचं कसं आता? चला सारवून काढा बघा, 2 मिनिटात एवढं सगळं सारवून काढून ओके. कुणा कुणाच्या घरात आणखीन सारवायचा आहे असं बाहेरचा काय त्याला म्हणते ती ग?
कट्टा.
कट्टा. हां, बाहेरचा कट्टा कुणा कुणाच्या आणखीन असा सारवायचा असं नक्की कमेंट करू सांगा.
भारी वाटतं, भारी वाटतं सारवायचं म्हणलं.
भारी वाटतं तर काहीच नाही वाद नाही. मस्त असं सारवून घ्यायचं, लय भारी वाटते. आता ही सारवून काढते ती. मी निवांत बसली होती घरात, म्हणली ये बाहेर तू. मी आली बाहेर लगेच.
अरे काय तर बोला की.
काय बोलू आता, उन्हातान्हाचं काम नाही.
मी म्हणती होय मामा, होय मी म्हणती आईस्क्रीम आणावं.
होय, तेवढंच याड आहे तुला.
आणू दे की ग मम्मा.
काय नाही.
का ग?
पैसेच नाही माझ्यापाशी.
पप्पाला सांगू?
पप्पा कामावर आहे का? तिथं येऊन आणायचे ते काय तुला?
<laughs> पण म्हणलं पप्पाला सांगू का? काल गेलतो की आम्ही आणायला मग लस्सी मस्त पिलू. ती पोरगी त्या गाडीला धडकली निभार जाऊन. जाऊ दे, चला सारून झालंय ना आता. जेवण पण करून घेतलं तोच तो मी.
तू आधीच नाही करून.
का तू जेवण नव्हती काय? आ नाही का ग? मला सांगायचं ना, मग मी घेतलं काय दिलं असतं की करून. असू दे, आमच्या इकडे वारं सुटायला लागले या.
हा, बा, पावसात सांगितलंय, पावसाचं वातावरण सांगितलंय.
हाय, पावसाचं वातावरण.
हा, पाऊस सांगितलाय 2-3 दिवसात आता.
असू दे, सांगू दे. आपल्या इथं तर नाही ना पडणार, बाद झालं मग.
त्याला काय ते निसर्ग आहे, कुणीकडे पण पडणार.
काय आता द्राक्ष ही येते ती, त्यामुळं खराब करायला नको वय थोडं तरी काय, त्यामुळं तसं होतंय. आता झालं सारून काढून. 2 मिनिटाचं काम नाही, त्याला उगाच अपजत बसते त्या बाया. हाय ना मम्मी?
शेण नाही पुरला तर राहिलं परत काढायला थोड्या वेळ.
बरं बरं, आता कुठं आणती? माळावरनं?
हुडकून असंच.
आजीच्यातनं होय. बघा हो का आमचा कारल्याचा, अयू पडले असते आता मी खाली. कारली हो का आमच्या झाडाला किती भारी आली ती. मोठी मोठी आहे थोडीशी. नंबर वेळ आलाय हाय ना मम्मी? काय ओके मधीच ह्याची कारली लई भारी लागते. कडू असणार आहे ती मला वाटते, कारण का इतकी मोठी आहे ती, त्यामुळं काय काय पिकून अशी गळायला लागले ती. आणि कुणा कोणाच्या घरी असं सारवायचं आहे ती पण आम्हाला कमेंट करून सांगा. शेण काय सारून काढायचं झालं. ओके, चाल जेवण.
पिठलं केली आहे, पिठलं.
ही केलंय पिठलं. ही आहे भाकरी. हा, पिठलं भाकरीच म्हणायला लागली होती आता मी. तर आई लागली जेवायला आता. मग मी पण जीव म्हणते काय?
काय नको, राहू दे.
का?
तू जेवू नको अजिबात सुद्धा.
हे कसली चटणी? हा, हात
चटणी बनवली आहे.
कशाची आहे?
तिळण हे टाकून बनवली आहे.
वा, वासले भारी येते. सर्दी झाली मला त्यांना. आणि हो का, अयो कुठे गेला आंबा? हो का, आंबा आणलाय खायला. इथं कांदा हाय, आंबा हाय, सगळं घेऊन बसली या. तर मस्तपैकी चटणी.
हे तेल गेलं कुणीकडं.
गेलं खाली तेल तोसक सांडलं. खाली चाललं ती तेल तोसतो. तर मस्तपैकी जेवण करतो आता.
असं करायची, उन्हातानच काही खाऊ वाटत नाही म्हणून अशी चटणी घ्यायची आणि खायची.
तिकड आहे काय लय? बरं बरं, मग खातोच मग मला.
काय जेवायला.
या जेवायला.
Bye bye.
Tata, bye bye.